नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. आज या ठिकाणी आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. हे वडे खूप क्रिस्पी झालेले आहेत आणि खूप फुगलेले आहेत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि नंतर हे भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. कमी गॅसवर एकदम कुरकुरीत असं भाजून, खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी बटाटे घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ही बटाटे कट करायचे आहेत. बटाटे कट करून घेऊ आणि आपण ही कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकरला याच्या 2 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. आता आपण गॅस चालू करून कुकर त्याच्यावरती ठेवला आहे आणि वाफ आले की आपल्याला कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि 2 शिट्ट्या झाल्या की आपल्याला नंतर कुकर बंद करायचा आहे. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. चला तर आता आपण हे बटाटे काढूया आणि ह्याचं साल काढून घेऊया. बटाट्यांचे साल आपण सगळ्या काढून घेतलेले आहेत. बटाटा थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तोपर्यंत बटाटा थंड होईपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्यानंतर लगेच आपल्याला मिरच्या पण ह्याच्यासाठी लागणार आहेत, त्या मिरच्या मिक्सरमधून वाटून घेऊया. मिक्सरमधून मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. आता उलथन्यानं आपल्याला हे स्मॅश करायचं आहे. थोडं गरम असल्यामुळं मी उलथन्याचा वापर केला आहे. नंतर मी मिक्सरमधून मिरच्या काढलेल्या होत्या, त्या या बटाट्यावरती आपल्याला टाकायच्या आहेत. आणि नंतर एका डब्यामध्ये मी रात्रभर भिजत ठेवलेला साबुदाणा होता, तो आपल्याला अर्धा डब्बा ह्याच्यासाठी घ्यायचा आहे. मोठ्या कुंड्याचा इथे वापर केला आहे, कारण व्यवस्थित असं मोठ्या कुंड्यामध्ये चुरता येतं. त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा, बटाटा, मिरची एकत्र केली आहे.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हाताने आपल्याला चुरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकत्र असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर थोडा साबुदाणा अजून घेतला आहे. साबुदाणा आपल्याला जरी पातळ वाटलं तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी साईडला थोडासा साबुदाणा भिजत ठेवलेला आहे आणि तो साईडला ठेवलेला साबुदाणा मी नंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकत आहे. आता आपल्याला ह्याचे पातळ बारीक असे वडे बनवून घ्यायचे आहेत. वडे करताना तुम्ही हाताला थोडंसं तेल लावलं तर जरा मग हाताला चिकटत नाहीत. मी इथं तेलाचा वापर नाही केला, कारण मी थोडंसं तूप होतं ते मी तूप ह्याच्यामध्ये टाकताना, खिचडीमध्ये टाकताना थोडासा तुपाचा हात फिरवला होता, त्याच्यामुळे मी तेल नाही घेतलं. तुम्ही पण तूप पण घेऊ शकता. त्यानंतर एका प्लेटमध्ये बारीक बारीक असं वडे करून आपल्याला ठेवायचे आहेत. जास्त पण दाबायचे नाहीत, कारण ते फुगत नाहीत. आजच्या अलगद असं आपल्याला वडा बनवून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचे वडे खायला खूप चविष्ट लागतात. जर आपल्याला खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून हे साबुदाण्याचे टम्म असे फुगलेले वडे पण तुम्ही बनवू शकता. आता आपण पुढची तयारीला लागूया. मी गॅसवरती आता कढई ठेवते. कढई गरम झाल्या की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला वडे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. आता तेलामध्ये आपण वडे सोडून घेऊया. सुरुवातीला मी वडे तळण्यासाठी गॅस फुल केला होता आणि ज्यावेळेस तेल गरम झालं आणि वडे सोडले गेले त्यानंतर मी गॅसची फ्लेम ही कमी केलेली फास्ट फ्लेमवर जर वडे भाजले तर वडे जर फास्ट फ्लेमवर भाजले तर काय होतं तर वडे करपतात आणि वडे मध्ये कच्चे राहतात आणि फुगत नाहीत. त्यासाठी सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि नंतर वडे सोडले की 1-2 मिनिटांनी नंतर अजून फुल करायचे आहेत. सर्व वडे ही फुल गॅसवर भाजले तर वडे करपतात. आणि जोपर्यंत खालची साईड ही व्यवस्थित अशी तळली जात नाही तोपर्यंत हे वडे उलटायचे नाहीत. खालच्या वड्याचा कलर गोल्डन ब्राऊन झाला कीच आपल्याला नंतर ते उलटे करायचे आहे. तोपर्यंत उलटे केले तर त्याला तेल जास्त राहतं आणि हे वडेही कढईला चिकटतात. जोपर्यंत वडाचा गोल्डन ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत वडे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, नाहीतर कच्चे राहतात. साबुदाणा वातड असल्यामुळे वडे तेलामध्ये तळण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता आपण वड्याची साईड चेंज करू. खालच्या साईडनं वडे व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आता कलर छान झालेला आहेत. आपलं वडा आता बऱ्यापैकी तेलामध्ये तळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुरुवातीचा कलर आणि आत्ताचा कलर ह्याच्यामध्ये किती फरक आपल्याला जाणवतोय. शेवटी शेवटी गॅस फुल केला तरी पण चालतं, पण सुरुवातीला ज्यावेळेस वडे सोडतो ना त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि त्यानंतर 2 मिनिटांनी फुल करायचा. आणि शेवटी शेवटी काढताना फुल केला तर काही होत नाही, कारण त्यावेळेस वडे पूर्णपणे तेलामध्ये व्यवस्थित तळले गेलेले असतात. आता सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम फास्ट ठेवली आणि नंतर ज्यावेळेस वडे काढायचे होते त्यावेळेस आपण गॅसची फ्लेम कमी करून घेऊया. आता वडे तेलामध्ये तळले गेलेले आहेत.
आता आपण एका चाळणीत हे वडे काढून घेऊया. खूप छान टम फुगलेले आपले वडे तुम्ही बघितले असतील. राहिलेले बाकीचे वडे पण आता मी ह्या राहिलेल्या तेलामध्ये पटकन झटपट असं तळून घेते आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते की किती टम असे हे वडे फुगलेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने वडे ट्राय करा, तुमचे पण साबुदाण्याचे वडे बिघडणार नाहीत. काही जणांचे वडे काय होतात, तेल तळताना फुटतात आणि अंगावर तेल उडते. त्यासाठी तुम्ही मी केलेली रेसिपी बघा आणि या पद्धतीने वडे करा, तुमचे वडे अजिबात फुटणार नाहीत. राहिलेलं पण आपण सर्व वडे तेलामध्ये ते तळून घेते. लहान मुलं पण खूप आवडीनं हे साबुदाण्याचे वडे खातात. खायला खूप खमंग असे वडे बनतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने हे वडे खात असतील तुमच्या पण घरी. आपले वडे रेडी झालेले आहेत. आता मी ही वडे काढून घेते. बघा किती छान आणि खुसखुशीत एकदम टम्म असे फुगलेले आपल्याला साबुदाण्याचे उपवासाचे एकदम कुरकुरीत असे वडे बनवून तयार आहेत. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही सांगायला विसरू नका आणि तुम्ही पण ह्या पद्धतीने वडे साबुदाण्याचे वडे नक्की बनवा. तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.